रेकॉर्डवरील आरोपीकडून 3 किलो गांजा जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या विशेष मोहिमेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत रेकॉर्डवरील एका आरोपीकडून तब्बल 3 किलो गांजा जप्त करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थाचे बाजारमूल्य अंदाजे 75,000 रुपये एवढं असल्याचं पोलिसांनी सांगितलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं ही धडक कारवाई केली. पथकातील पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शिंगणापूर, तालुका करवीर परिसरात सापळा रचून आरोपीस ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून अंमली पदार्थांसह मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास स्थानिक पोलीस करतायत. या कारवाईत पोलीस अंमलदार सत्यजित तानुगडे, प्रवीण पाटील, अरविंद पाटील, दीपक घोरपडे, अशोक पवार, रुपेश माने, सुरेश पाटील, प्रदीप पाटील, अमित सर्जे, शुभम संकपाळ, अनिल जाधव व सतीश सूर्यवंशी यांनी सहभाग घेतला. जिल्हा पोलिसांच्या या कारवाईमुळे मिशन झिरो ड्रग्ज उपक्रमाला बळ मिळालं असून अंमली पदार्थांच्या विरोधातील लढ्याला गती मिळणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.